तर मित्रांनो आज आपण आणखीन एक बघणार आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो हे झाड दिसते मग हे झाड आहे हिऊर एक ह्याच चॅनलवरती मी एक सुरुवातीला जेव्हा मी चॅनल क ओपन केला होता तेव्हा याच चॅनलवरती ह्या हिवराच्या झाडाचा एकदा मी व्हिडिओ टाकला होता तर मित्रांनो त्या व्हिडिओला जसा सगळ्यांनी सपोर्ट केला तसाच पण चॅनलला सप या व्हिडिओला पण सपोर्ट करा तुम्हाला दाखवतं आहे हे झाड आहे हिवराचं मित्रांनो ह्या वनस्पती ज्या आहेत त्या आपल्यातून संपत चाललेल्या आहेत आणि ह्या वनस्पती ह्या आपल्याला कुठे मिळत नाहीत आता फक्त खिडोपाड्याने किंवा जिथं डोंगराळ भाग आहे किंवा काही ठिकाणी फॉरेस्ट आहेत अशा ठिकाणीच मिळतात कारण हे वनस्पतीचा जास्त उपयोग नाही पण लोक काय करतात हे वनस्पती तोडून तोडू टाकतात ह्या वनस्पतीचा तुम्हाला सांगतो ही बुड जी दिसते ह्या बुडाचा काही जास्त फायदा नाही ही वनस्पती तोडून टाकल्यापासून एक दोन महिन्यात चार महिन्यात ह्याचा जी बुड आहे ते कुजायला चालू होते ॲटोमॅटिक ही काही जास्त काळ टिकत नाही आता हे तुम्हाला दाखवतो ही हिवर सगळ्यात आहे ह्या हिवराची साल जी आहे त्याचा फायदा एक सांगतो जे दारू पिणारे लोक आहेत तेमधील हे काय बनवून तर तुम्हाला सांगतो ही हिवराची साल जी आहे त्या हिवराची साल जर काढली तर हे दारू पिणारे जे लोक आहेत ना कुठली टँगो असेल किंवा हातभटी असेल तर ती हातभटी बनवताना जी प्रक्रिया केली जाते त्याच्यामध्ये ह्या हिवराच्या सालीचा सगळ्यात मोठा उपयोग केला जातो मग तुम्हाला विचार करा की बनवताना ह्याचा उपयोग कुठं होत असेल आणि का होत असेल हे आपल्याला नक्की सांगता येणार नाही परंतु आमच्या ना भागामध्ये जवळजवळ सगळ्या साली ज्या काढलेल्या आहेत त्या जे दारू बनवणारे ते लोक आहेत ते लोक ह्याचे साल पूर्णपणे बरोबर छाटतात आणि गोल साईडनं काढून घेऊन जातात तर ह्याचा दारू साल खुगा। खुगा जे हातपटी आहे फुगा फुगा पिणारी जी स्पेशल लोक आहेत ते फुगा पिणाऱ्या लोकांसाठी ही दारू बनवली जाते दा आणि वायफळ जे बडबड करतात दारू पिणारे लोक ते ह्या झाडाखाली एका रामायणातले काहीतरी कथा आहे मला पण माहीत नाही नक्की पण कुठली तरी स्त्री ह्या झाडाखाली बसली होती आणि त्या स्त्रीनं तिच्या ह्याच झाडाखाली बसून तिच्या डोक्यामध्ये विचार आला होता की रामाला वनवासाला पाठवावं हो। तर ती मला वाटते रामाचीच आई होती पण सावतर आई होती तर ती जेव्हा इथं बसली ह्या झाडाखाली आणि तिच्या डोक्यात आला विचार की आपण रामाला चौदा चा। वर्ष वनवासाला पाठवावं हो। हा विचार या झाडाखाली बसल्यानंतर सुचला तसेच दारू लोक पिणारे असतात जेव्हा ही दारू पितात तेव्हा वायफळ बडबड करतात नाही ते विचार डोक्यात येतात अशी ह्या झाडाची प्रथा आहे तर मित्रांनो तुम्हाला दाखवते हे झाड कसं आहे जवळनं तर तुम्ही जवळ नाही जरा ह्याचे काटे दाखवतो काटे एकदम छोटे काटे आहेत हे बघा बारकाली काटे असतात काटे दिसत पण नाहीत तर मित्रांनो असे असणारे हे काटे आहेत आणि पाने एकदम छोटे असतात शेळ्या मेंढ्या वगैरे ह्याला खातात सगळ्यात महत्त्वाचं आणि ह्याच्या शेंगा तुम्हाला हे बघा किती दाखवतो जर जवळ ही शेंगा जी आहेत ना हे बघा ही शेंगा आहेत हे दिसल्या का शेंगा बघा ह्या अशा शेंगा आहेत हिवराचं झाड तर ह्याला हिवराचं झाड माणचं हिवर हिवराचं झाड तर मित्रो असं असणारं हिवराचं झाड ह्या काही वनस्पती ते आपल्याला संपूर्ण चाललेत म्हणून मी हा व्हिडिओ टाकतोय तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायचे लाईक करायचे आणि शेअर करायला विसरायचं नाही चला धन्यवाद